नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Gk katta आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरती, जे की पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसला म्हणजे आज झालेल्या पेपरचे विश्लेषण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जे क्लर्क पदासाठी आज विचारण्यात आलेले प्रश्न होते. तत्पूर्वी जर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. चला तर पाहूया पहिला प्रश्न कोणता आला होता. ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोणता? आम्ल, कार्बोदके, प्रथिने यापैकी नाही. तर ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोणता हा प्रश्न विचारलेला होता आजच्या या परीक्षेमध्ये. तर याचं उत्तर आहे दोन, कार्बोदके. याचं उत्तर आहे कार्बोदके. पुढील प्रश्न विचारलेला होता विद्यार्थी मित्रांनो, आंध्र प्रदेश राज्याचे राज्यपाल कोण आहेत? फिरोज खान, अब्दुल खान, अब्दुल नजीर, युसुफ खान. अब्दुल नजीर याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, गंगा आणि यमुना नद्यांचा उल्लेख ऋग्वेदामध्ये किती वेळा करण्यात आला आहे? तर गंगा आणि यमुना नद्यांचा उल्लेख एक ते तीन वेळा करण्यात आला आहे. किती वेळा? एक ते तीन वेळा करण्यात आला आहे. पुढील प्रश्न विचारण्यात आला होता, कबड्डी महासंघाची स्थापना कधी झाली होती? तर कबड्डी महासंघाची स्थापना एकोणीसशे पन्नास ला झाली होती. कधी झाली होती? एकोणीसशे पन्नास ला झाली होती. पुढील प्रश्न आहे, ऐरावत सुपर कॉम्प्युटर कोणत्या कंपनीने तयार केला आहे? तर ऐरावत हा सुपर कॉम्प्युटर नेटवेब टेक्नॉलॉजीजने तयार केला आहे. कोणत्या? नेटवेब टेक्नॉलॉजीज. पुढील प्रश्न आहे, तर पुढील प्रश्न विचारण्यात आला होता, व्हॉलीबॉल या खेळाच्या जाळीची उंची किती आहे असते? तर व्हॉलीबॉल या खेळाच्या जाळीची उंची दोन पॉईंट त्रेचाळीस ते दोन पॉईंट चोवीस मीटर एवढी असते. पुढचा प्रश्न, आसाम विधानसभेत किती सदस्य आहेत? तर आसाम विधानसभेचा प्रश्न होता, तर आसाम विधानसभेत एकशे सव्वीस सदस्य आहेत. पुढील प्रश्न आहे, खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना कोणी केली? तर खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना अब्दुल गफार खान यांनी केली. कोणी केली? अब्दुल गफार खान यांनी केली. तर पुढील प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहेत? तर भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत धनंजय चंद्रचूड. हे भारताचे विद्यमान सरन्यायाधीश आहेत. विद्यमान आणि पन्नासावे मुख्य न्यायाधीश आहेत. कोण आहेत न्यायाधीश? धनंजय चंद्रचूड. लक्षात ठेवा, धनंजय चंद्रचूड. पुढील प्रश्न आपण पाहणार आहोत. पुढचा प्रश्न आला होता सुक्त पिटक यावर प्रश्न होता. आपल्याला ऑप्शन्स माहित नाही, पण तरी पण सुक्त पिटक हा प्रमुख बौद्ध ग्रंथ त्रिपिटकाचा एक भाग आहे. सुक्त पिटकामध्ये किती ग्रंथांचा समावेश आहे? पाच ग्रंथांचा समावेश आहे. तर पुढील प्रश्न आपण पाहणार आहोत. पुढील प्रश्न आला होता, संघराज्यवाद म्हणजे काय? तर संघराज्यवाद म्हणजे देशातील केंद्रीय सरकार आणि प्रादेशिक सरकार यांच्यात संविधानाने अधिकार विभागणी करून दिलेली व्यवस्था असते, तेव्हा तिला संघराज्य म्हणून ओळखले जाते. तर ऑप्शन नुसार आपल्याला उत्तर द्यायचं होतं, तर आपल्याला ऑप्शन्स माहित नाही म्हणून आपण याचं व्याख्याच घेऊन घेतली. देशातील केंद्रीय सरकार आणि प्रादेशिक सरकार यांच्या संविधानाने अधिकार विभागणी करून दिलेली व्यवस्था असते, तेव्हा तिला संघराज्य म्हणून ओळखले जाते. पुढील प्रश्न आहे, उंट आणि उंदीर हे कोणत्या वाळवंटात आढळतात? तर उंट आणि उंदीर हे गोबीचे वाळवंट यामध्ये आढळतात. विद्यार्थी.